हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज पुन्हा एकदा एक वेगळा विषय मी घेऊन आलेले आहे. हा वेगळा विषय म्हणजे बऱ्याच जणांनी लहानपणी बघा आपल्या रस्त्यावरून किंवा दारावरून ओरडत जाणाऱ्या बायका ऐकल्या असतील. सुया फणी दोरे बिबे घ्या अशा त्या बायका म्हणायच्या. त्यातील बिब्बा हाच आपला आज विषय आहे. बिबवे पण म्हणतात, काही ठिकाणी बिबे म्हणतात. तर तोच हा आपला आजचा महत्त्वाचा विषय आहे, जो आजच्या काळामध्ये कुठेही ऐकायला मिळत नाही किंवा लुप्त होत चाललाय आणि आता नेमका घरात दिसत नसल्यामुळे पूर्वीच्या काळी हा प्रत्येक घरात असायचा आणि आता मात्र मुलांना दाखवण्यासाठीही घरात सापडणार नाही असा हा बिबा आपल्याला आयुर्वेदिक किंवा कोणत्याही उपायासाठी दोन्हीसाठी याचा वापर पूर्वीच्या काळी केला जात असे. एखादी जखम झाली, लागलं, पडलं, काटा घुसला, काही दुखत असेल पोटात वगैरे, तर या बिब्याचाच उपयोग केला जात असे. किंवा मग ओवसा घेताना संक्रांतीला वगैरे पूजायच्या वेळी किंवा बिब्यामध्ये आपण जेव्हा ओवसा घेतो, विडे घेतो, तेव्हा बिब्याच्या ज्या मागे असतात त्याला बिबी हे फळ म्हणतात. तर ते फळ वापरायचे. खायला गोड असल्यामुळे लहानपणी दोऱ्यामध्ये ओवलेली ही बिबी किती जणांनी बरं खाल्लेली आठवते मला नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण लहानपणीच्या आठवणी अनेकांच्या ताज्या झाल्या असतील या बिब्याच्या नावाने, बरोबर? कारण लहानपणी काय व्हायचं बघा, आपल्या पोटात वगैरे दुखायला लागलं की बीबी ही आहे ती खायला दिली जायची आणि काय माहिती काय गुण याच्यामध्ये जो आयुर्वेदिक गुण असेल तेव्हा पोटदुखी राहायची. तर असं आपण ऐकलेलं आहे बऱ्याच वेळा आपल्या आईवडिलांकडून, आजी आजोबांकडून. त्यामुळे आज ही जी माहिती आहे तीच आपण बघणार आहोत. अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रोज व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब जर केलं नसेल तर आज नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. तर बिब्बा ही तशी भारतीय वनस्पती आहे. प्राचीन ग्रंथामध्ये याला भल्लातक रसायन असे नाव दिले आहे किंवा भिलावा असे देखील म्हटले जाते. इंग्रजीमध्ये याला मार्किंग नट ट्री असे म्हणतात. बिब्बा हा उष्ण, कृमिनाशक, दमा, संधिवात, गाठी असतील तर त्यासाठी वापरला जायचा. कफ, उदर रोग म्हणजे पोटाचे काय रोग असेल, चामखीळ देखील बहुगुणी म्हणून वापर केला जात असे. पूर्वीच्या काळी या सगळ्या आजारांवर एकच उपाय म्हणजे बिब्याचा केला जात असे आणि त्याचा खरंच खूप चांगला फरक देखील पडत असे. याशिवाय दृष्ट काढण्यासाठी देखील याचा वापर केला जायचा. बिबा हा तसा मोस्टली सगळ्यांनाच माहीत आहे, नावाने माहीत आहे किंवा कोणी प्रत्यक्षात त्याची झाडेही पाहिलेली आहेत. गावाला वगैरे जाताना पोट वगैरे दुखायला लागलं की बऱ्याच जणांनी ह्या बिबोट्या खाल्लेल्या असणार आहेत, आईने वगैरे दिलेल्या, आणि पोटदुखी त्यांची पळून गेलेली असणार आहे. तसंच ह्या बिब्याचं तेल देखील मिळते. टाचदुखी किंवा टाचांना पडलेल्या भेगांसाठी खूप गुणकारी आहे. नुसता बिबा जरी गरम करून टाचांना लावला तरी फरक पडत असे. पण आता ही पद्धत, याचा वापर लुप्त होताना आपण बघतोय. अशाच या बिब्याचा बहुगुणी वापर काय काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. बिब्बा हा धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून तुम्ही नक्की वापरू शकता. हो, धान्य जे आपण साठवून ठेवतो वर्षभर त्यामध्ये 2-4 बिब्बे तुम्ही जरूर टाकून ठेवा. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे काही खराब होणार नाही. अगदी पूर्वीच्या काळी हा केला जाणारा खूप प्राचीन उपाय आहे. धान्य कोठार जेव्हा आपण साठवतो त्यामध्ये बिब्बे जरूर तुम्ही टाकून अनुभव घ्या. तसेच दुसरी गोष्ट, याचा उपयोग वाईट नजर, दृष्ट काढण्यासाठी देखील केला जातो. म्हणूनच लिंबू मिरची दारावर लावताना, गाड्यांना लावताना त्यामध्ये बिब्याचा वापर केलेला आपण बघतो. हा बिबा ज्याच्या जवळ आहे तेथे कधीच निगेटिव्ह गोष्टी येत नाही अशी पूर्वापार मान्यता आहे. म्हणूनच बऱ्याच वेळा 5 वर्षापर्यंत लहान मुलांची दृष्ट काढतो, बरोबर. त्यानंतर आपण दृष्ट काढत नाही. ते रडायला लागले, आजारी पडले तर आपण दृष्ट वगैरे 5 वर्षापर्यंत साधारण काढत होतो. त्यानंतर पूर्णपणे आपण ते विसरून जातो किंवा टाळतो, असं काही नाही म्हणून. पण 5 वर्षानंतर, 5 वर्ष ते 12 वर्षापर्यंत जर या बिब्याने दृष्ट काढली तर ती खूप परिणामकारक, असरदार ठरते. त्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ती आपण नक्की दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये शिकूया. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, सविस्तर याचा व्हिडिओ बनवू का मी तुमच्यासाठी. जर तुमचे कमेंट आल्या तर मी या व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी बनवेल. शनिवारी आपण घरामध्ये जिथे झोपतो त्या बेडच्या गादीखाली, उशीखाली, मुलांच्या कपाटात, आपल्या कपाटात लाल कपड्यामध्ये गुंडाळून हा बिब्बा तुम्ही जरूर ठेवायचा आहे. यामुळे तुम्हाला बाहेरच्या काही निगेटिव्ह गोष्टींचा परिणाम आढळत नाही.
तसेच बाहेरची बाधा घरात न येण्यासाठी घरातील प्रत्येकाच्या खिशात एक बिब्बा हा आवर्जून तुम्ही ठेवला पाहिजे. हा बिब्बा मोठा बघून घ्या तुम्ही विकत घेताना. लाल कापडामध्ये याला व्यवस्थित गुंडाळून त्याला दोऱ्याने शिवून पॅक करा. कारण काय होतं, बऱ्याच जणांना बिबा हा उततो, म्हणजे सूट होत नाही प्रत्येकाच्या त्वचेनुसार, कोणाला सूट होतो कोणाला सूट होत नाही, म्हणून तो लाल पॅक करायचा आहे, पूर्णपणे पॅक करायचा आहे गुंडाळून आणि मग तो आपल्यासोबत ठेवायचा आहे. यामुळे वाईट नजर, जादूटोणा, करणी बाधा असल्या गोष्टी जवळसुद्धा येत नाहीत. विशेष करून घरातल्या स्त्रियांनी करावायचा एक उपाय मी सांगते. स्त्रियांनी जर हा उपाय केला तर खूपच हा जालिम असा समजला जातो किंवा याचा परिणाम हा खूप चांगला बघायला मिळतो. बिबा जसा मी आत्ता लाल कापडामध्ये पॅक करायला सांगितलं तसा मस्तपैकी पॅक करायचा, दोऱ्याने शिवायचा आणि आपल्या पर्समध्ये, पैशांच्या पर्समध्ये किंवा कोण छोटंसं पाकीट वापरत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे ठेवायचं आहे. पैशाची कधी म्हणजे कधीच कमतरता भासत नाही असा अनुभव येतो. याशिवाय 5 मोठे बिबे एका पांढऱ्या कापडामध्ये तुम्ही घ्यायचे आहे, त्याची एक पोटली बनवायची आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला बरोबर बांधायची आहे भिंतीवरती आतमध्ये. तर अचानक जे काय भय असेल अचानक मृत्यूचे वगैरे ते नाहीसे होऊन जाते. प्रत्येक दिशेचे एक वेगवेगळे महत्त्व आहेत. जर हे वेगवेगळे महत्त्व बिबा बांधण्याच्या मागे जर आपण पाहिलं डिटेलमध्ये जर मला सांगायचं झालं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगते. जर पूर्वेला जर असा बिबा आपण बांधतोय तर पैशाचा ओघ वाढतच जातो, पैशाची निरंतरता पाहायला मिळते, पैशांची कधीच नड किंवा चणचण भासत नाही. पश्चिम दिशेला जर आपण ही पोटली बांधली तर या पोटलीमध्ये जी आपण टांगून ठेवणार आहे पांढऱ्या ह्याच्यामध्ये, तर कोणतीही करणी बाधा जवळपास होत नाही किंवा येत नाही. त्याचबरोबर उत्तर दिशेला जर आपण बांधतोय तर ज्या कोणत्याही आपण नवनवीन वस्तू घेतो, मोठमोठ्या वस्तू म्हणा, गाड्या किंवा आणखी काही मोठमोठे फर्निचर किंवा छोट्या छोट्या वस्तू जरी आपण घेतल्या तरी लोकांचे डोळे बघा लगेच चमकतात, त्यांची वाईट नजर लगेच आपल्याकडे फिरकते. म्हणूनच अशी वाईट नजर लागू नये यासाठी आपण असे खूप उपाय सांगितलेले आहेत. म्हणूनच हा जो उपाय आहे उत्तर दिशेला बांधण्याचा तो खूप परिणामकारक आहे. बिब्याचे असे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते एकदम सात्विक आणि सरळ आहेत. तसेच आणखी खूप तांत्रिक प्रयोग देखील आहे, पण त्यात काही आपल्याला जायचं नाहीये. मेन मेन जे विषय आहेत ते सगळे मी तुम्हाला इथं क्लिअर केलेत, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे जे मला माहीत आहे ते. सगळ्यात महत्त्वाचा पैसा जो विषय आहे तो देखील आपण इथं पाहिलेला आहे. पैशाचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतो.
त्यामुळेच आपण जेव्हा बिब्याचा वापर करताय तेव्हा बिबा मोठा बघून घ्या, हा फक्त महत्त्वाचा तुम्ही लक्षात ठेवायचा विषय आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.